मंडळी, अगदी मनापासून खरं सांगा, केवळ काही सेकंदाचं हे दृश्य पाहून तुम्हाला कसं वाटलं? कानाला असं वाटलं असेल की हे संगीत असंच चालू राहावं, डोळ्यांसमोरून हे चित्र हलूच नये आणि मन तर अगदी प्रफुल्लित झालं असणार. थोडक्यात ब्रह्मानंदी टाळी लागणे म्हणजे काय याचा अनुभव आला असणार. स्वर्गापेक्षा सुंदर असं दृश्य पाहिल्यावर काही क्षण का होईना आपण एका वेगळ्याच जगात पोचलो आहोत असं वाटत होतं. खरंच हे सुख प्रत्यक्षात पाहायला, अनुभवायला मिळालं तर का नाही, नक्कीच मिळणार. पुढचे अगदी काही मिनिटं हा व्हिडिओ अगदी मन, डोळे आणि कान लावून पहा. या सुंदर विश्वात राहणारे हे बाबा लक्ष्मण जानकर, वय वर्ष 83, मला खरे नशीबवान वाटतात. आर्थिक परिस्थिती अगदी उत्तम, मुलं बाळं अगदी सुखात, देवानं दिलेलं सगळं काय आहे, तरी हे बाबा या निसर्गाच्या कुशीत, या मातीत का राहत आहेत याची तुम्हाला थोडीफार कल्पना आलीच असेल. या निसर्गाचा अगदी भरभरून आनंद घेत आहेत. किल्ले तोरणगडाच्या पायथ्याशी, गुंजवणी धरणाच्या अगदी बाजूला हिरव्यागार गर्द झाडीत लपलेलं बाबांचं घर, राहायला एकटेच. वेल्हे गावापासून जेमतेम 8 किलोमीटरचं अंतर. धरणाच्या बाजूने मावळ अर्थात भट्टी गावच्या खिंडीतून प्रवास करण्याचा अनुभव काही विलक्षण होता. कमालीची प्रसन्नता जाणवत होती. प्रवास संपूच नये असं वाटत होतं.
गाव कुठले?
माझा एकलगाव.
हां, एकलगाव. मग इकडे काय?
इकडे गेलं का नाही?
का
आवाज रक्षाबंधन नाही का?
रक्षाबंधन चाललंय. आपण ते जवळ आहे का तेव्हा गेळगाणी?
जाऊन आलो काय?
हा.
होय काय?
रस्ता लय खराब आहे तिकडे.
हा, माहिती आहे रस्ता खराब आहे तो.
हा. या मायलेकांचं कौतुक वाटलं. वाहतुकीची काहीच सोय नाही तरी देखील एकलगाव ते गेळगाणी हे जवळपास 20-25 किलोमीटरचं अंतर आणि हे पायी पायी चालले होते. आपल्या नातलगांना भेटण्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. हे वेल्हे तालुक्यातील गुंजवणी धरण आणि ह्या धरणाच्या बरोबर कुशीमध्ये हा जो छोटा पांढरा डॉट दिसतोय ना, इथे बाबांचं घर आहे. दिसला का? थांबा जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. हे लांबपर्यंत बॅकवॉटर आहे आणि ह्या बॅकवॉटरवर बरोबर इथं मध्ये हे बाबांचं घर आहे आणि हा धरणाचा परिसर लांबपर्यंत पाणी आलंय वरती. बाबांच्या घरापर्यंत जायला काय रस्ता नाही आहे, इथपर्यंत गाडी जाऊ शकते. रस्ता कच्चाच आहे तरी पण आपण गाडी घेऊन जाणार आहे आणि तिथून मात्र खाली आपल्याला पायपीट करायची आहे इथपर्यंत. एखाद्या सेलिब्रिटीसाठी जसं रेड कार्पेट टाकलं जातं तसं आमच्यासाठी निसर्गाने हंतरलेल्या ग्रीन कार्पेटवरून गाडी चालवण्याचा अनुभव काही वेगळाच होता. तालुक्यापासून केवळ 5-6 किलोमीटरचं अंतर असून देखील सुद्धा या गावात जाण्यासाठी अजूनही पक्का रस्ता नाही हे पाहून खरंच खूप वाईट वाटलं. आणि आम्ही 3 मिलियन अर्थव्यवस्था गाठणार आहोत. जोपर्यंत शक्य होतं तिथपर्यंत गाडीवर प्रवास केला. नंतर मात्र एका सुरक्षित ठिकाणी गाडी लावली आणि दोन पायांचा प्रवास चालू झाला. विचार केला की त्या निर्जीव चाकांना सुद्धा किती त्रास द्यायचा. आपला सुखाचा प्रवास संपला. जोपर्यंत आपली टू व्हीलर चालत होती तोपर्यंत आपण जरा मजा केली. आता खरी कसरत आहे, इथून पुढं तुमची टू व्हीलर चालणार नाही, 1 2 1 2 करत जायचं आहे. मागच्या वेळी आपण इथं आलो होतो, त्या दादांच्या घरी भेटलेलो. तिथं खाली अजून दोन घरं आहेत, त्या दोन घरापैकी कोण भेटतंय का आजचा प्रयत्न तोच आहे. घरी कोण आहे आपल्याला माहीतसुद्धा नाही आहे, तरी आपण चाललो आहे.
कारण मी काल त्यांना फोन लावायचा प्रयत्न केला पण दादांचा काय कॉन्टॅक्ट झालाच नाही, त्यामुळं त्यांच्या घरात कोण आहे का नाही हे काय आपण सांगू शकत नाही. एक अंदाज आपण चाललो आहे.
मी ह्याच गावचे.
गेळगाणीचं
हो, गेलं गाणी वर राहते, मी इथं खाली राहतो.
जानकर ना?
जानकर.
इथं खाली तुमचं घर आहे ना?
तुम्ही कोण वायरमॅन आहे का?
नाही, आम्ही विंजरचे भोसले आले तुम्हालाच भेटायला.
मग भोसले. का बरं चला.
इकडे एक घर आहे बघ जानकरांचं, एक दत्ता दत्ता जानकर, दत्ता जानकर इकडे एक आहे.
हा आहे आहे. हा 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 आहे आहे.
तुमचं घर कुठे आहे?
माझं हे काय खाली पत्रेत ना.
मग तेच की मग तुम्हाला भेटायला आलो होतो. चला की जरा.
काय काय काम काय?
काय नाही, तुमची जरा गप्पा मारायच्या, बोलायचं, तुमचं काय असेल अडचणी बिडचणी जाणून घ्यायच्या, लोकांसमोर त्या मांडायच्या तुमच्या अडचणी, बाकी काय नाही.
बरं चला चला चला.
आनंदी माणसाच्या मागोमाग चालू लागलो. धरणी मातेच्या सेवेसाठी किती कष्ट घेतले याची गोष्ट बाबा सांगू लागले.
तिथून तो घरापत्र रस्ता स्वतः काढलेला आहे. आता उघडा दिवस झाला की गाडी खाली येते. आमच्या गाड्या खालीच पोरं आणतात ना.
हा, आता पार हे आता खसून गेला.
हां, आडनाव काय आपलं?
भोसले
बसले बसले बघा.
विंजरचे सरपंच आहेत ना शिवाजी सर.
सरपंच तुम्हाला जास्त सांगत नाही.
मग
हो, शिवाजी भोसले आहे ना माहिती?
तो चुलता माझा.
हा, मग त्याचा आणि माझा मित्रपणा होता पहिल्यापासून.
हा, ते चुलते आमचे, आता गेले मागच्या वर्षी ते.
बरं का? हो, ते आमचे मित्र होते.
इथं खाली किती घर आहेत?
खाली हे या खालती पाड्याला दोन आहेत आणि हे वरती या.
मग तुमचं गाव कुठं, म्हणजे हे कुठल्या हाती तिथं?
हे कानन हद्दीमध्ये, कानन कोल्हापूर.
कानंद.
मी काननच नाव अजून सांगतो, पण आता पंचायत जोडायचे गेवंड्यामध्ये.
हां, घेवंड्यामध्ये.
हां,
मग तुमचं घर खाली होतं का पहिलं?
नाही इथंच पहिले.
इथंच. धरणात काय गेलं का?
हां, धरणामध्ये गेले ना 87 गुंठे जमीन नदीच्या पात्रामध्ये होते.
धरणामध्ये काय गेलं? हा ना, मग त्याचं काय बदली बिदली मिळलं का?
हां, किती वर 10-10 हजार रुपये मिळाले चौघांना.
अरे बाप, मग अडीच अडीच हजार रुपयात काय व्हायचं?
हां, काहीच नाही. हो,
मग बदली जमीन घ्यायची ना त्यापेक्षा मग.
अहो मला अपत्र टिकवलं वर 40-45 एकर जमीन इकडं आहे.
तुमची का?
हो हो,
45 एकर.
त्यामुळे ते म्हणले का अपात्र आहे.
अपत्र मा माणूस यांच्या तिघा तीन कुटुंबाची जमावली तेव्हा 4 एकर जमीन मिळवली होती. 36 माणूस संख्या जमावली.
मग आता कुठं गुरं सोडले म्हणून चाललं होतं की असंच वरती आता रोडवर फिरत?
नाही नाही, वर भाताच आहे नाही तो वर.
हम्म.
आता घरी कोण कोण असतंय?
कारण मी एकटाच आहे, बाकीचे सर्व पुण्याला आहे.
अरे बाप,
हो हो हो, तिकडून गवतावून चाला, गवतावून चाला.
विकास साहेब तुम्हाला मग असंच म्हणलंय, हे आहे ना चिकट झालंय पावसाने आणि त्याच्यावर आहे ना शेवाळ उगावलंय, ते शेवाळाने आहे ना सटकतंय लगेच.
हा, गवतावून चाला केव्हा. हा,
आता बाबांचं कसं रोजचं जाणं येणं त्यांना सवय आहे.
सवय सवय.
आणि काठीवर जरा आधार भेटतो.
हा, पण आपण जरा नौक आहे ना, आपण काळजी घ्यायला लागते. मग बाबा स्वयंपाकाचं कसं करता हो?
स्वयंपाकच आपला हाताने बनवायचा, भात घालायचा थोडा,
बाकी वगैरे
भाकरी नाही टाकत मी.
का हो?
नाही आपल्याला जमत नाही.
थोडा प्रयत्न करायचा. आता काय करणार मग, कोण नाही करायचं.
येतो कोण गावाला पोरं आली की
हां,
भात द्यायचं आणि भाकरी घ्यायची.
मग टाकून घ्यायची. हां,
मग मंडळी बिंडळी
पुण्याला सर पोरं पुण्याला ना शाळेत.
मग आता भाता शेती किती हो?
हा,
भाता शेती किती आहे मग?
भाताची शेती आहे चार खंडीची.
4 खंडीची किती पोती होतात तरी अंदाजे?
हो, मला तांदळाची पोती 18-19 पोतं होत.
कुठलं इंद्रियन लावता का कुठलं सोनम कोमल वगैरे काय?
इंद्रायणी नाही नाही, इंद्रायणी सर,
चांगलेच खेकडे आले तिकडे.
इंद्रायणी लावतो मी. 40,000चा तांदूळ विकत असतो वर्षात.
आणि बैल वगैरे
आता तुम्ही म्हणता चार खंडी तुमचं शेत आहे, मग शेत करायला कोण आहे इथं?
मजुरी करायची
मजुरीनी.
येतात का लोक पण?
म्हणजे येतात ना. अहो 500 350-400 रुपये मजुरी
कारण आता काय झालं की लोक पण मिळत नाहीयेत.
नाही मिळते, येतात. आपलं जरा मागणं ठेवा घ्यायचं करून.
ठेवायचं हा, त्यांचं पुढं होऊ द्या.
हो, ते पहिले घेते.
हा, मग तुम्हाला मिळत असतील लोक, येत असतील.
हां, हो ना. अरे राम कृष्ण.
कुठं गाई किती, म्हशी किती?
म्हशी आता नाही काय ठेवलं, आता समजा इकून टाक.
हा हा.
आता एक पण करू नाही
नाही नाही,
पहिले किती दूध द्यायचं मग?
40 लिटर दूध घालितो.
म्हशी
फडक्यांनाच ना.
हो हो,
म्हशी किती होत्या पहिल्या?
म्हशी होत्या 5-6 आणि गाया 7-8 होत्या, बैल खिलारी होती.
आणि गाया होत्या का मग राहिले? पायाला लागले तुमच्या की
ॲक्सिडेंट झालेले
कुठं
इथं मार भेटले
कुठं मुंबईला की पुण्याला?
इथं करून जाऊण्यामध्ये
कसं काय हो? आणि कुठली गाडी होती?
गाबडीली नातो आता टोलरवर म्हणलं त्याला गाडी असते आणि इकडून ओव्हरटॅक करायला गेला.
हा, टू व्हीलर होय. ओव्हरटेक करत होता काय?
हां, तसा तिकडून आली कार्टून दाबलं, मी लांब दगडातून उडून पडलो.
अरे अरे,
एवढ्या अडचणी, कष्ट, त्रास हे सर्व असून देखील हे बाबा या ठिकाणी का राहत होते? अशी कोणती गोष्ट आहे जी बाबांना सुख देते? असं काय कारण आहे जे बाबांना समाधान देतं? याची उत्तर शोधण्याचा प्रयत्न चालू होता. बोलता बोलता रानात एकट्या असणाऱ्या त्यांच्या घराजवळ येऊन पोचलो. घर नवीनच बांधलं होतं.
म्हणून आता ये.
बाबांचा आपला एकटा जीव सदाशिव.
हा,
चांगलं आहे जोरात काम बाबा. घर आता बांधलं का हे?
यंदा बांधलं नाही, हेच घर जळालं होतं माझं.
अरे बापरे,
हो, जळालं होतं.
घर जळायला होतं कशाने?
जळालं म्हणून मग नवीन बांधलं. ह्याच्यातून काही मला मिळालेलं नाही.
जळलं म्हणजे वनवे जळलं,
वनने जळालं का कशाने मी बघायला नव्हतो घरी, नव्हतो कोण.
घरी कोण नव्हतं? अरे बापरे,
अशी भानगडी झाली.
मग आता घरी कोणीच नाही होय.
हा, घरी कोण नाही, हाताने बनवायचं, भात घालायचं थोडा आपला जरा कालवून बनवायचं.
मग स्वयंपाकाचं कसं करता? अहो एक दिवस माणूस करते हौसेने, पण रोज ते काम भाजी
अहो किती आता काल आलो, बुधवारी परत जाणार.
हां पुण्याला
हां, परवा दिवशी मुंबईला गेलो, मुंबईला तिकडून आलो.
मी
काल परवा दिवशी गुरुवारी गेलो मुंबईला आणि गुरुवारीच आलो, राहिलो तिथून काल शुक्रवारी घरी आलो.
चार दिवस इकडं आणि 4 दिवस तिकडे असं चाललंय.
हां, असं असं.
आता गुरं बिरं काय?
गुरं बिरं काही नाही.
मग इथं काय उद्योग असतो मग?
अहो शेती आहे आपली, भात शेती.
हा का? शेत कोण बघतंय मग?
मीच येऊन बघायचं, पाणी किंवा कमी जास्त आपलं तुंबवायचं.
हां
आता तेवढा करताच वर चाललो होतो.
अच्छा.
आता पाऊस झाला जोरात, म्हणलं काय फुटले का काय बघावं ना, तर आपलं बंद करावं.
हम्म, हम्म. हम्म.
नाही पण इथे इकडं परस्पर एकटं राहायचं म्हणल्यावर जरा धोका नाही होय इकडं
हां, काय नाही धोका इथं.
प्राणी बिणी येतात का नाही? जनावर?
जनावर इथं कशाच यायला, फक्त काय आहे की सर्प बिर्प बाहेरून येते ते आता हे पॅक केलंय तिथं, आता घरामध्ये येत नाही ना.
हम्म. हम्म.
तर अशा पहिलं बालखणीचं घर होतं, अशा मांडी झालं लाटणं आतमध्ये यायची.
घरात
हो, घरात यायची. मी स्वतः मारल्या 5-6 लाटणी
हम्म.
काठीने. पण हा कशाची भीती?
भीती नाही वाटली का? भीती नाही वाटली तुम्हाला?
अहो मला सापाने इथं चावलं होतं एकदा या इथं.
काय धरला होता की मारला होता मारतानी?
नाही नाही, मी असं काहीतरी लाकडू धरायला गेलो बघायला, ते इथंच चावलं.
हम्म.
कुठं वर होतं, झाडं होती, फुरसं होतं, फुरसं.
कुठला होता साप? काय विषारी होता जास्त नव्हता ना?
हा विषय रे विषय बारीक एवढं, एक तर लांब होतं आणि एवढं मोठं होतं झाडीला.
हा.
आणि ते असं लाकडाला असं धरायला गेलो, ते कुठं वर होतं, ते कशाला लक्ष दिलं, ते इथंच चावलं
हम्म.
घरातच होय.
घरामध्येच.
पण त्याला काय दवा पाणी केलं का नाही हो?
मग कुठे
अहो रगड सरकारी दवाखान्यात होतं 4 दिवस.
अहो पण तुमच्या ते जीवापेतलं असतं का नाही?
नाही बचलो त्याच्यामध्ये.
मुलं वगैरे किती तुम्हाला?
मुलं 3 मुले आहेत, 3 मुलगं आहेत.
3 मुली 3 मुलं.
हां, 6 सर्वांचे सर्वांचे.
सर्वांचे आता लग्न वगैरे झाले सर्वांचे.
मोठा मुलगा आहे शिक्षक गिसरला.
हम्म.
आता इथं तुम्ही परस्पर इकडे राहताय, 4 दिवस का व्हायला राहताय, पण जर आजार पण आलं जास्त झालं,
हां, फोन करायचा.
आहे ना फोन बिन?
हां, हे काय हे काय
हां मग तेवढं तरी बरं आहे बाबा, पटकन कोणतरी यायला.
मग आता लाईट नाही बाबा, आता आजच लाईट गेली की लाईटच नसती?
रस रात्री आलो तर उगाच साधारण डिम होते.
हा.
लाईट आहे पण ती फुल नव्हती वाटतं.
हम्म.
हां,
तर वय किती तुमचं?
माझं 83चं वय आहे.
83.
हो.
मग शाळा बिळा काय शिकला का?
काही नाही, शाळा शिकलो नाही, काय नाही. फक्त मी 4-5 वर्ष झाले फुकटमध्ये हिंडतो. आपलं 200 रुपये खिशात चहा पाण्याला टाकायचे आणि कुणीकडे जायचं हिंडायचं.
मग आता तिकडं मुंबईला जाताय, पुण्याला जाताय, मग लिहिता वाचता येत नाही, मग गाड्या बिड्या कशा होतो?
कोल्हापूरला का गाडी आता कोल्हापूर गाडी स्वारगेटला लागली की बसायचं गाडी, इचरायचं कंडक्टरला कुणाला इचरायचं.
मग असं किती जणांना विचारण्यासारखं.
मग त्याला काय आपल्याला तोंड आहे इचरायला.
हम्म.
मग गावाला बरं वाटतं का तिकडं शहरात बरं वाटतं? मग गावाला बरं वाटतं का शहरात?
हा, कसं आपलं हे गावाचं कसं ऐकन हो हवामान.
हा ते मात्र बरं आहे.
हा, गावाचं कसं ऐकन
तिखट तेल मीठ मग ते कुठं आणता हो?
त्या बा येऊन खाताय आपलं.
येल्यावरून पण ते काय जवळ आहे तेव्हा येलं.
जायचं,
मग इथनं कुठं गाडी बिडी असते का?
गाड्या येतो पुष्कळ, आणि पोराला फोन केला की पोरगा आणून देतं. गाड्या समजा 3 टोलर आहेत.
हं.
यंदा 4-4.5 लाखाचा टेम्पो घेतलाय, प्यागो टेम्पो.
अच्छा.
धंद्या करता त्याला.
अच्छा अच्छा.
तेव्हा आपलं जर कमी जास्त कोणचं असलं फक्त फोन करायचा, तो आणून टाकतो गाडीने.
हं. बरं बरं.
इष्टी वगैरे येते का बाबा इकडं? बस इष्टी येते का?
हा,
इष्टी महामंडळ आपलं
एसटी येते निवीच्या बाजूने,
इकडं नाही,
वरपर्यंत येते का? वर नाही ना,
वर खिंडवून पडायला जाते.
खिंडीवरनं जाते का?
हा हा, तिकडं जाते भोरडी आणि 76.
मग इकडे यायचं म्हणलं
इकडं नाही, इकडं आपला पिकअप येतात.
पिकअप येते.
हां
मी आपले दररोज दुधाच्या गाड्या वगैरे.
हो.
आता तुमचं हे गाव नक्की कुठलं येतं मग?
गाव ना, गाव हे खाली धरणामध्ये गेलं, त्या खाली कपारीच्या पाण्यात तिथं नाही का गावाच्या आपल्या बाजारपेठच्या अलीकडे तिथं काय बसले, काय धान्यमध्ये बसले सोरमाळावर.
हा हां. मग हे कोदापूर येतं का हे?
मग हे कुठलं?
हा, हे कोदापूर.
कोदापूर. हां.
कोदापूर.
वयाची 83 वर्ष पूर्ण केलेल्या ह्या आनंदी माणसाला अजूनही चष्म्याची गरज नव्हती, परंतु अलीकडच्या काही दिवसात नजर कमी झाली होती.
चष्मा नव्हतं लावीत, पण रात्री घेतला ती मला जरा उंच दिसते.
हा, <laughs> सवय नाही त्यामुळे.
काय काय
हां,
रसाचं तेवढ्या करता मुंबईला काल हा तो मिशनमध्ये गेला होता. हे बघा, अरे शा हे दिसत्यात या
हम्म. पूर्ण हात गेलं का म्हणजे?
पूर्ण हितपतूर गेलता.
हा,
दिसतंय ना, हे बोट पण वाकडं झालंय.
हां, पूर्ण अगदी मिशनमध्ये आता हितपतूर गेलता. मग बट
कुठं गुराळ कुठं वाशिम कुठं होतं?
आपला वरली दूरदर्शनच्या बाजूला गुराळ आहे आपलं.
कुठं वरळीला का?
हां हां हो,
चांगले मुंबई आतमध्ये.
मग आता पण आहे तिथं बरं.
आहे ना.
मग ते कोण चालवते?
ते भाड्याने दिले, ते विकून टाकायचे, ठेवायचे नाही.
हे कायच आहे, कोण चालवायला पोरं जात नाहीत इकडे धंदा करायला किंवा मुलं शाळामध्ये किंवा कोणचं काय.
मग एवढं तिकडं मुंबईचं सुखासुखी, पुण्यात सुखासुखी ते सोडलं, मग इकडं काय, इथं काय जीव गुतला का काय मग?
समजा करायचं भरपूर करून ठेवलं. आपला जीव कशामध्ये आहे की शेती किंवा कोणचं काय, त्यांना सांगत असतो आपली शेती करा किंवा कोणचं काय समजेवर लक्ष ठेवा किंवा कोणचं काय समजा व्यवस्थित आपलं नजर खाली पाहिजे, हे त्यांना सांगत असतो मी.
हां,
2 दिवस काय
म्हणजे इथं शेतामध्ये, या पिकामध्ये, घरामध्ये जीव गुतलाय का?
हा
<laughs> मग काय म्हणायचं आता?
हे बघा आता जरा व्यवस्थित, पण चालायला गेलं की असं वाटलं की उंच दिसतंय, उंच दिसतंय आणि पुढं असं वाटतं खडा पडतोय असं वाटतंय.
तोरणगडाची भव्यता मला ह्या बाबांच्या विचारात दिसली. आकाशाची उंची गाठली तरी पाय मात्र जमिनीवर. आपल्या मातीशी नाळ जुळली ती अगदी कायमची. मुलं उच्च शिक्षित, परिस्थिती अगदी उत्तम, देवाच्या कृपेने सर्व काही ठीक आहे. तरी आठवड्यातील 4 दिवस गावाकडच्या मातीचा सुगंध घेतल्याशिवाय त्यांना नीट झोप लागत नाही. पक्ष्यांचा आवाज ऐकल्याशिवाय चैन पडत नाही आणि अंगावर पावसाचे तुषार घेतल्याशिवाय मन तृप्त होत नाही. कितीही पैसा खर्च केला तरी हे सुख कधीच विकत घेता येत नाही. परतीच्या प्रवासाला बराच उशीर झाला होता. घरी पोचायला रात्र झाली. पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन वळणावर, नवीन प्रवासात आणि नवीन आनंदासोबत. आणि हो, आपले अभिप्राय कमेंटच्या रूपाने माझ्यापर्यंत नक्की पोचू द्यात. धन्यवाद.